Hello, good morning. नवीन एका दिवसाची नवीन एक सुरुवात. आज सर्व साफसफाई काढली होती, कारण श्रावण महिना लागल्यामुळे. आणि नंतर मी असं सर्वात पहिले दरवाजा का पुसायला घेतला, तर मी श्री शिवाय नमस्तुभ्यं नावाची एक नेमप्लेट ऑर्डर केली होती ना, ती मला आज चिपकवायची होती. आणि सर्वात पहिले मी असा दरवाजा वगैरे साफ करून घेतला आणि ती छान चिपकवून घेतली. आणि ती वुडनची बनलेली असल्यामुळे आणि त्याला एक ड्युएल टेपसुद्धा आला होता, तशा प्रकारे मी चिपकवून घेतली. आणि अशी एवढी सुंदर वाटत होती ना. मेन का की चिपकवली तर मला एवढ्या दिवसाची चिपकवायची होती ना ती, अशामुळे की आपण जेव्हा घरामध्ये एंट्री करतो ना, सर्वात पहिले ती आपल्या डोळ्यासमोर दिसते आणि श्री शिवाय नमस्तुभ्यं असं नाव तोंडामध्ये येते. आणि नंतर असंच हा तुम्हाला हा ब्लॉग फुल फुल डिटेलमध्ये बघायचा असला तर मी असा खाली एक त्रिकोण दिला आहे ना, तिथे तुम्ही क्लिक केल्यावर तुम्हाला हा व्हिडिओ डिटेलमध्ये पाहता येईल. नंतर असं फ्रीज वगैरे पुसायला घेतलं, अशा प्रकारे छान फ्रीज वगैरे स्वच्छ करून घेतला. आणि फ्रीज पुसायचं कारण तर त्यामध्ये आमचे अंडे वगैरे राहायची, तर श्रावण महिन्यामध्ये अंडे वगैरे खात नाहीत ना, अशा प्रकारे सर्व क्लीन करून घेतलं. असा होता आमचा दिवस. Thank you so much watching for.